चला आज बनवूया आपण गवारीच्या शेंगाची थोडा रस्सा भाजी करायची आपल्याला मस्त. त्यासाठी मी गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि त्या छान निवडून घेतलेल्या आहे मस्त आणि धुवून पण घेतलेल्या आहे त्या. सुरुवातीला आपल्याला गॅसवर पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि शेंगा आपल्याला मस्त त्याच्यामध्ये भाजून घ्यायच्या आहे. थोड्या वेळ सगळ्या परतून घ्यायच्या आपल्याला शेंगा आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि मीठ टाकायचं आहे. आता थोडीशी हळद टाकायची आपल्याला आणि मीठ टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हळद, मीठ आणि शेंगा. आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून आपल्याला थोड्या वेळ होऊ द्यायच्या आहे मस्त शेंगा. याच्यामुळे एकदम भाजी टेस्टी लागते अशा प्रकारे केल्या तर आणि लवकर तयार होते आपल्याला, पंधरा मिनटात भाजी तयार होते मस्त. हे बघा शेंगा झालेल्या आहे छानपैकी आपल्या तयार मस्त. त्याला आपण फ्राय पण म्हणू शकतो शेंगांना. आणि एकदा इकडे मी आता ब्लेंडरमधून बघा आलं आणि लसूण सुरुवातीला काढून घेतला, नंतर कांदा काढून घेतला आहे बारीक मस्त आणि नंतर टोमॅटो. इकडे कढई ठेवलेली मी गॅसवर, तेल पण टाकलेलं आहे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये जिरं आणि राई आणि हिंग पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं आपल्याला आलं लसूण होऊ द्यायचं आहे तेलामध्ये मस्त, लसणाची छान टेस्ट लागते. आणि आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, तो पण चांगला परतून घ्यायचा आपल्याला मस्त. कढीपत्ता विसरली होती तेलामध्ये टाकायचा, तर मग आत्ता टाकलेला आहे मी कढीपत्ता. टोमॅटो टाकलेला आहे. सगळं मिक्स करून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता त्याच्यामध्ये मी टाकलेले लाल तिखट, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला. आणि आता बघा सगळे मसाले आपले टाकून झालेले, हळद पण टाकलेली. सगळं मिक्स करून घ्यायचे मसाले आपल्याला आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचे आणि थोड्या वेळ मसाले होऊ द्यायचे आपल्याला. आता झाकण काढून घेतलेलं आहे बघा, छान मस्त झालेला आहे मसाला आपला तयार. आणि आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि शेंगा टाकायच्या आहे. सुरुवातीला शेंगा टाकून घेतलेल्या आहे, सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. मसाले शेंगा छान परतून घ्यायचे आहे थोड्या वेळ आपल्याला. आणि वरतून मग कोथिंबीर टाकलेली आहे. झाकण ठेवलेलं आहे परत मी थोड्या वेळ, थोडं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे शेवटी.
थोडासा रस्सा केलेला आहे, जास्त नाही केलेला मी. आणि त्याच्यामध्ये बघा शेंगदाण्याचा कूट टाकून झालेला आपला. आणि आता पाणी टाकलेले बघा. आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त आपल्या, झाकण ठेवायचं आहे परत. चवीनुसार मीठ टाकलेले आपण. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. मस्त उकळी आलेली भाजीला आपली भाजी तयार झालेली बघा. आता मस्त आपल्याला एका ताटात काढून घ्यायची आहे. खाण्यासाठी तयार झालेली मस्त गवारीच्या शेंगांची भाजी. थोडी रस्सा भाजी केलेली आपण. मस्त कलर आलेला आहे भाजीला. आपण ही भाजी मस्त ज्वारीची भाकर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो.